खूप रडवलं मला त्याने आज. नमस्कार, माझ्या डेली व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. सकाळची सुरुवात झालेली मस्त अशा नाजूक थेंबांपासून. सध्या पाऊस नकोसा वाटतोय, पण बरं वाटतं कधी कधी सकाळ अशी छान झाल्यास. सकाळी मी माझा उंबरठा हळदीने मस्त माखून घेते. गुरुवारी आणि रविवारी एक स्वामी भक्त असल्यामुळे याचे भरपूर फायदे पण आहेत. ह्याच्याने पॉझिटिव्हिटी येते, बरेच विषाणू घरात येत नाहीत, आपल्या घरामध्ये कुठलीच नकारात्मकता राहत नाही म्हणतो ना आपण. हळद अँटीऑक्सिडंट असते ना, तिचे पण खूप फायदे आहेत. एक दिवा लावते मी घराच्या डाव्या साईडला. तर त्याच्यानंतर नाश्त्याला केलेले मी अख्खा मूगचे डोसे. याची रेसिपी हवी असेल तर लिंकमध्ये म्हणजे कमेंटमध्ये सांगा, मी नक्की करेल. त्यानंतर मी ना छोले केलेले आज, तर छोलेची रेसिपी पण शेअर करते. कांदा लसूण अद्रक पेस्ट, दोन तीन कांदे असे मस्त पेस्ट करून घेतले. तेलामध्ये जिरे मोहरी टाकले की, आणि हाच तो कांदा ज्याने मला रडवलं, मी सुरुवातीला रडत असताना दिसले ना, ते याच्यामुळेच बरं का. पहा याच्यामध्ये असं छान तळ तळून घ्यायचं आपल्याला मस्त. तुम्ही कसे छोले करता नक्की सांगा, आणि मी जे सांगते ना या प्रकारे पण एक वेळेस नक्की करून पहा. नंतर तीन चार टोमॅटोची मस्त प्युरी करून घेतली, म्हणजे पेस्ट, आणि मग त्याच्यात ते जे कांदा तळला त्याच्यामध्ये टाकलं आणि मस्त लालसर होईपर्यंत तळलं. लालसर म्हणजे ते तेल सुटेपर्यंत, म्हणजे कसं थोडंसं पण जर मध्ये पाणी राहिलं ना मग गोड गोड लागते भाजी. आपल्याला कसं चटपटीत भाजी पाहिजे ना. नंतर सगळे ड्राय मसाले आपले असते ना, धना पावडर, कांदा लसूण मसाला, हळद, गरम मसाला, छोले मसाला, छोले मसाला नंतर टाकला ॲक्च्युली मी, मिरची, हळद बक वगैरे सगळं टाकून ना परत छान असं तेल बाहेर निघेपर्यंत भाजलं. नंतर थोडेसे छोले घालून ना त्याला चेंगरायचं, म्हणजे त्याच्याने आपली ग्रेव्ही अशी घट्ट घट्ट होते. बाहेर आपण हॉटेलमध्ये खातो कशी घट्ट लागते. आणि हे पहा छोले पण मस्त भाजलेले. सॉरी बरं का, माझा मुलगा मस्ती करत होता सोबतच. तर पहा ही अशा प्रकारे छान भाजलेली ही भाजी बनली. त्याच्यामध्ये आपला हवे तेवढी ग्रेव्ही घातली. शेवटी नाही याच्यामध्ये बटर पण टाकायला पाहिजे होतं, पण आमच्यात सध्या डायटिंग चालू आहे म्हणून मी बटर नाही टाकलं. ह्याच्यात कसुरी मेथीन थोडेसे बटर टाकून आपण मस्त सर्व करायचं. ह्या पहा मस्त चपात्या पण झालेल्या. मस्त जेवण केलं आणि मग संध्याकाळचं आपले कपडे वाळत घातलेले काढले सगळे. मी हे सगळे कपडे काढताना बघा ना माझ्या मुलाची मध्ये मस्ती चालू होती. तुमच्या घरी पण असं होत असेल ना, लहान मुलं म्हणलं ना त्यांना घेऊन आपल्या घरचे कामं करायचं म्हणजे खूपच अवघड होतं खरं तर. मस्ती करतात, मध्ये मध्ये करतात. हे पहा मी घडे घालून ठेवलेले सगळे हा फेकत होता.
पहा कसा फेकतो आगाव. त्याच्यानंतर आम्ही गेलेलो मंदिराकडे. इथे आमच्या घराच्या जवळ एक किलोमीटरवरच एक छान मंदिर आहे गणपती बाप्पाचं. तिथे स्वामींची फोटो पण असते, म्हणजे फक्त गुरुवारी आणि रविवारीच ते फोटो ठेवतात. तर पहा हे गणपती बाप्पाचं दर्शन खूप जुनं आहे हे ॲक्च्युली ही मूर्ती. नंतर हे बाप्पाची मूर्ती खूप जुनी असं ऐकण्यात आलं आहे. म्हणजे आम्ही आलो ना तेव्हा सगळे सांगत होते की मंदिर जुनं आहे, खूप छान वाटतं, पण काही इथे प्रसन्न वाटतं, शेजारचं वातावरण पण खूप छान आहे. नंतर स्वामींचं पण दर्शन घेतलं, तिथे छान प्रसाद भेटलेला. श्री स्वामी समर्थ. तिथे ना ग आपल्या गुरु गुरु दत्तगुरूचं पण छान फोटो होते. आमचं चालू होतं पूजन. डुगूची म मध्ये मध्ये मस्ती चालू होती, मी करू मी करू. त्याला ना खूप आवडतं असं पूजा वगैरे करायला. आम्ही दिवा लावत असेल तर मी लावतो असं म्हणत होतं. त्याच्यानंतर मग का तो कासवाच्या वर बसायचं हे ते, म्हणजे खूपच मस्ती करत होता. मंदिरातलं प्रसन्न वातावरणामुळे ना मनच शांत होतं खरं तर. खूप जास्त चिडचिड पण असेल ना सगळं डोकं शांत होतं. आणि संध्याकाळच्या वेळेला थोडं गार वाटत होतं, पण पाऊस वगैरे नव्हता, फक्त सकाळीच थोडासा पडलेला. तर निवांत थोडंसं खेळलो आम्ही डुग्गीसोबत. पहा किती छान आहे ना मंदिर हे. रविवारी वगैरे तर खूप मस्त इथं गर्दी असते. संध्याकाळसाठी नंतर मी ना नाचणीची भाकरी केली, त्याची पण रेसिपी याच्यातच दिसून जाईल. जेवढं पीठ आहे ना तेवढंच पाणी, त्याच्यामध्ये थोडंसं त्या पाण्यामध्ये मीठ, थोडंसं तूप आणि ते घालून ना थोडंसं असं हे झालं ना झाकून ठेवायचं. बापरे खूप पोळलं माहिती आहे का ह्या जोरात माझ्यासाठी. तर नंतर ना खरं तर आपलं हे पावभाजी मॅशरनं चेंगरून घ्यायचं. नंतर छान आपल्या चपात्यासारख्या छान अशा पोळ्या करून घ्यायच्या. सोबत भेंडीची भाजी केलेली आणि गरम गरम मस्त खाल्लो आम्ही. तर तुमचा कसा दिवस होता नक्की सांगा. हे बघा नाचणीच्या भाकरी अशा झालेल्या, खूप हेल्दी असतात, फुल ऑफ प्रोटीन, कॅल्शियम. तर मग याच्यानंतर ना मला यांनी येताना एक छान साडी आणलेली. पहा ही कशी आहे, मस्त आहे ना. कधी आणत नाहीत बरं, कसं काय आणले काय माहिती. पहा ही साडी छान आहे ना. चला तर मग चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक करा. Thank you.